आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
मॅडम मी सुतक पाळले आहे. छावा धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मास. धर्मांध औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज यांचा अत्यंत निर्दयी असा छळ करून त्यांना जीवे मारले, तोच हा बलिदान मास. छत्रपती संभाजी महाराजांचा दडवून ठेवलेला खरा इतिहास गेल्या काही वर्षापासून प्रामाणिक व्याख्याते, TV मालिकाकार, चित्रपट निर्माते व पुस्तकांमधून नव्या पिढीला जेव्हा समजायला लागला तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचा त्याग याबद्दल आबालवृद्धांपासून तर लहान बालके यामध्ये संभाजी महाराजांबद्दल नितांत आदर निर्माण झाला आणि त्याचेच प्रतीक म्हणून गेल्या काही वर्षापासून छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास महाविद्यालयीन विद्यार्थी, शाळकरी मुले व अनेक शिवशंभू प्रेमी यांच्याकडून पाळला जाऊ लागला. या काळात पायातील चप्पल सोडणे, झोपताना अंथरूण न घेणे, एक वेळ जेवण अशा अनेक गोष्टींचा त्याग हे बलिदान मास पाळणारी मंडळी करत असतात. आज जळगाव येथील शिक्षिका माधवी वाघ गरुड यांनी त्यांच्या शाळेतील स्वतः पाहिलेला अनुभवलेला प्रसंग समाज माध्यमांवर शेअर केला आहे. तो असा: पहिल्यांदाच पाहिलं आणि ऐकलं असं काही आमच्या जिल्हा परिषद शाळा कुसुंबे खुर्द, तालुका जिल्हा जळगावमधील एक दुसरीची 7 वर्षाची मुलगी, तिला तिच्या वर्गशिक्षकांनी शाळा सुटतेवेळी माझ्यासमोरच विचारले की आता ऊन पडतंय तरी चप्पल का नाही घालत? तसे ती म्हणाली, सुतक पाळतीये मॅडम. कुणाचं? मुलगी, छत्रपती संभाजी महाराजांचं. मॅडम, अजून कोण कोण पाळतंय सुतक? मुलगी, मी आणि माझे काका. मग मीच विचारले, छावा पाहिला का? मुलगी, अजून नाही. मी, याच वर्षी पाळले की आधीपासूनच? मुलगी, काका दरवर्षी पाळतात, मी या वर्षापासून. मी, किती दिवस? मुलगी, महिनाभर तरी. मी, गुढीपाडव्यापर्यंत का? किंवा 11 मार्चपर्यंत असू शकते. 40 दिवस अटकेतले तिथी किंवा तारखेप्रमाणे. मुलगी म्हणाली, होय. मी, चटके नाही लागत का गं? मुलगी गोड हसून म्हणाली, नाही. आम्ही दोन्ही मॅडम छत्रपती संभाजी महाराज की जय, सर्व मुली संभाजी महाराज की जय म्हणाल्या. आम्ही तिच्याकडे पाहतच राहिलो. मग आता मी जाता जाता तिच्या पावलांचा फोटो काढला आणि तुमच्यासोबत प्रसंग शेअर केला आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.